6 दिवसांच्या तेजीला आज ब्रेक लागला आणि सेन्सेक्स 693 अंकांनी घसरून 81,306वर आला, तर निफ्टीमध्ये 213 अंकांची घट झाली आणि 24,870पर्यंत खाली आला. 27 ऑगस्टपासून लागू होणाऱ्या अमेरिकेच्या 25% टेरिफचा हा परिणाम असू शकतो.
सलग 6 दिवस भारतीय शेअर बाजारात वाढ झाली. अमेरिकेच्या टेरिफ धोरणाला न जुमानता भारतीय शेअर बाजार वाढत असल्याचं चित्र होतं. पण आज शेअर बाजारात चौफेर घसरण झाली. 693 अंकांनी सेन्सेक्स घसरला आणि 81,306वर बंद झाला. तर निफ्टीमध्ये 213 अंकांची घसरण होऊन 24,870 पर्यंत खाली आला. गेल्या 6 दिवसात शेअर बाजारातील तेजीमुळे अनेक गुंतवणूकदारांनी प्रॉफिट बुकिंग केलं होतं. तर दुसरीकडं 27 ऑगस्टपासून अमेरिकेचं 25% टेरिफ लागू होईल याचाही आज परिणाम दिसून आला. Asian Paints, UltraTech, ITC, Tata Steel, Kotak Bank, Adani Port, TCS, SBI, Reliance, Tech Mahindra, HDFC Bank हे शेअर्स आज 1 ते 2.5 टक्क्यांपर्यंत घसरले. तर दुसरीकडं M&M, Maruti, Sun Pharma हे शेअर्स आज तेजीत राहिले.